संत तुकारामांचा जीवनविचार, लेखक निर्मल कुमार फडकुले. या सदरात संत तुकाराम महाराजांचे अभंग आणि त्याचा अर्थ आपण पाहणार आहोत. अभंग आहे: आली या संसारा उठा वेग करा, शरण जा उदारा पांडुरंगा. देह हे देवाचे धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे? देता देवविता नेता नेवविता, येथे याची सत्ता काय आहे? निमित्त्याचा धनी केलासे प्राणी, माझे माझे म्हणून व्यर्थ गेला. तुका म्हणे कारे नाशवंतासाठी, देवासवे आटी पाडितोसी. संत तुकारामांचे काही अभंग संसारावर भाष्य करणारे आहेत. संतांच्या दृष्टिकोनातून संसार हा नाशवंत आहे, क्षणभंगूर आहे. मनुष्य स्वतःला सत्ताधीश मानतो, पण खरं तर त्याची सत्ता मृगजळासारखी असते. आपण धनी आहोत, काळावर आणि परिस्थितीवर आपण स्वार होऊ शकतो, हा माणसाचा एक भ्रम आहे. त्यानं सर्व शक्तिमान परमेश्वराला शरण जावं, कोणत्याही भ्रमांच्या भोवऱ्यात सापडू नये असा उपदेश संतांच्या काव्यात अनेक ठिकाणी आढळतो. संत कबीरानंही हा विचार आपल्या पद्धतीने मांडला आहे. तो म्हणतो, या जगात काहीच स्थिर नाही. समर्थ रावणाच्या लंकेतही दिवा लावायला कोणी उरला नाही. सारं जीवितच पाण्यावरच्या बुडबुड्याप्रमाणे चंचल आणि अर्थहीन आहे. हा विचार निराशावादी आहे हे खरं, पण त्यातलं सत्य आपल्याला स्वीकारलंच पाहिजे. तुकोबा म्हणतात, आपला देह काळाच्या स्वाधीन आहे, आपली संपत्ती कुबेराच्या मालकीची आहे. मनुष्याचं या जगात काहीच नाही. देव देतो आणि देवच घेऊन जातो. मनुष्य निराधार आहे, पण हे न समजल्यामुळं त्याचं सारं जीवन व्यर्थ होतं. म्हणून अरे माणसा, तू त्या उदार पांडुरंगाला शरण जा, तोच तुझं कल्याण करेल. उशीर करू नकोस, कारण देहाचा भरवसा देता येत नाही. हा विचार अस्वस्थ करणार आहे, जीवनाच्या चिंतनाला चालना देणार आहे. माणसाची अगतिकता आणि दुर्बलता या अभंगातून तुकोबांनी विदारक पद्धतीने मांडली आहे. अंतिम अर्थानं विचार केला तर मानवी जीवनाचा हा अन्वयार्थ खरा वाटू लागतो. ज्या जीवनाचा आपण जयघोष करतो ते जीवन खरोखरच आपल्या स्वाधीन आहे का? धन मिळवण्यासाठी रात्रंदिवस धडपड करणाऱ्या माणसाची त्या धनावर खरोखरच सत्ता असते का? आपल्या देहावर जिथं आपली सत्ता नाही तिथं उंची वस्त्रालंकार, सोनं नाणं, जमीन जुमला आणि माड्या हवेला यांच्यावर आपल्याला हक्क सांगता येईल का? या प्रश्नाच्या उत्तराचा शोध करताना मनुष्य हतबल होतो. आपली आपल्यावरही सत्ता नाही हे दाहक सत्य त्याला जाणवतं. सत्यासंबंधीची सुजाण जाणीव माणसाला करून देण्यासाठी तुकोबांनी हा अभंग लिहिला. पण याचा विपरीत अर्थ करून माणसानं जीवनात काहीच मिळवू नये असा तुकोबांचा निष्कर्ष आहे ही समजूत काढून टाकावी.
जोडून या धन उत्तम व्यवहारे असं सांगणारे तुकाराम धनाचे आणि जीवनाचे द्वेष्टे नव्हते. त्यांचं म्हणणं इतकंच की करता करविता असा तो उदार पांडुरंग मनात नेहमी राहावा, कारण तो जगाचं आदिकरण आहे. विश्वजीवनाची सूत्र त्याच्याच हातात आहेत. त्याला विसरून माणूस सत्ता आणि संपत्ती यांच्या आहारी गेला तर त्याचा सर्वनाश झाल्याशिवाय राहणार नाही. संसारातल्या तुच्छ सुखसाधनांच्या भोवती आशाळभूतपणानं प्रदक्षिणा घालणाऱ्या अज्ञानी माणसाला केलेला हा हितोपदेश औचित्यपूर्ण आहे, यात संदेह नाही. पण देवाला शरण जाणं याचा अर्थ आपल्या कर्तृत्वाला विसरणं असा मात्र करू नये. तुकोबा आपल्या स्वबळावर अध्यात्माच्या क्षेत्रात उच्च स्थानी विराजमान झाले. त्यांच्या ठाई प्रयत्न होता, आकांक्षा होती, पुरुषार्थ होता. ते विचारशील होते. म्हणूनच तुका झालासे कळस हे लक्षात ठेवलं पाहिजे. जीवन चंचल आहे, म्हणून तर लवकरात लवकर जीवनाचं सार्थक केलं पाहिजे. आपल्या जीवनाला परमेश्वरी अधिष्ठान असलं पाहिजे. बहुसंख्य माणसं स्वप्नरंजनात स्वतःला गुरफटून घेतात. कल्पनेच्या विलासात सुख असलं तरी ते भ्रामक आहे. त्याला वास्तवाचा स्पर्श झाला की ते सुखस्वप्न वितळून जातं. देह हे परमसत्य नव्हे. रामकृष्णासारख्या युगपुरुषांनाही देह ठेवावा लागला. म्हणूनच ईश्वरचिंतनाचा व सुखाचा शाश्वत मार्ग तुकोबा आग्रहानं आणि आपुलकीनं सांगतात. श्रेय काय आणि प्रेय काय हे नीटपणे समजून घेतलं पाहिजे. जे प्रेय असेल त्याच्यातच मनुष्य गुंतून पडतो, श्रेयाकडं त्याचं दुर्लक्ष होतं. यातच दुःखाचं मूल कारण आहे. क्षणिक आणि चिरकालिक याचा विचार जो करतो आणि त्याप्रमाणे जो वर्ततो तोच नर भला असं म्हटलं पाहिजे. जीवनावर भाष्य करणारा हा अभंग प्रत्येकानं मनात जपला पाहिजे. रामकृष्ण हरी. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट्स करायलाही विसरू नका हं.